आणि पहिलीच बातमी आहे पुण्यातून. पुण्यात बार आणि पब मद्यविक्रीच्या ठिकाणी आता सीसीटीव्ही अनिवार्य आहे. सीसीटीव्हीचं चित्रीकरण अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर दिसणार आहे. महसूल अधिकाऱ्यांची बार आणि पबवर करडी नजर असणार आहे. Pune पोर्शे अपघातानंतर महसूल विभागाला जाग आलेली आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरण हे सध्या चर्चेत आहे आणि या अपघातानंतर पुण्यात हालचालींना वेग आलेला आहे, कारवाईला वेग आलेला आहे. नवनवीन खुलासे होताना दिसतायत, नवनवीन कार्य कारवाया होताना दिसतायत. तर पुण्यात बार पब मद्यविक्रीच्या ठिकाणी सीसीटीव्ही अनिवार्य असणार आहे. सीसीटीव्हीचं चित्रीकरण अधिकाऱ्यांच्या थेट मोबाईलवर दिसणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Pune पोर्शे अपघातानंतर आता पुण्यात हालचालींना वेग आलेला आहे, कारवाया होताना दिसतायत. तर पुण्यात पब बार मद्य विक्रीच्या ठिकाणी आता सीसीटीव्ही अनिवार्य असणार आहे आणि हे सीसीटीव्हीचं चित्रीकरण अधिकाऱ्यांच्या थेट मोबाईलवर दिसणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
हो, नक्कीच प्रज्ञा, कल्याणी नगरमध्ये जो अपघात झाला त्या अपघातामध्ये अल्पवयीन मुलाला मद्य विक्री झाल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आला. उशीर का होईना पण राज्य उत्पादन शुल्क विभागाला आता जाग आलेली आहे. Pune शहरासह ग्रामीण भागात ज्या ज्या ठिकाणी मद्य विक्री केली जाते, मग ते हॉटेल असतील, पब असतील, बार असतील किंवा इतर ठिकाणी असतील, त्या सर्व ठिकाणांवर आता सीसीटीव्ही बसवणे अनिवार्य असणार आहे.
जी
हे सीसीटीव्हीचं जे थेट प्रक्षेपण आहे ते राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मोबाईलवर दिसणार आहे.
जी जी
याच सीसीटीव्हीच्या माध्यमातून आता राज्य उत्पादन शुल्क विभाग जे आहे ते या मद्य विक्रीवर नियंत्रण ठेवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. अल्पवयीन मुलांना मद्य विक्री करू नये यासाठी राज्य उत्पादन शुल्काने हे पाऊल उचललेलं दिसून येतंय आणि या माध्यमातून आता कुठेतरी ज्या ठिकाणी मद्य विक्री होते त्या मद्य विक्रीच्या ठिकाणी अल्पवयीन मुलांना मद्य विक्री केली जाणार नाही याची काळजी देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घेतली जाणार आहे.
जी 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 अजिंक्य, असेच जोडलेले राहा.
प्रज्ञा.
पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. आणि आता बातमी आहे.